Spardhapariksha Digital Study सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. महत्त्वाच्या नियुक्त्या आणि पुरस्कार. अ. इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू उमा कांजीलाल यांची इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या इग्नू पहिल्या महिला कुलगुरुपदी नियुक्ती झाली. ब. जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्कार दोन हजार पंचवीस. इस्रो प्रमुख डॉ व्ही नारायणन यांना दोन हजार पंचवीसचा हा प्रतिष्ठित पुरस्कार देण्यात आला. क. म्यानमारचे नवीन पंतप्रधान यू न्यो सॉ हे म्यानमारचे नवीन पंतप्रधान झाले आहेत. दोन. संरक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान. अ. डीआरडीओची यशस्वी चाचणी. डीआरडीओने प्रेसिजन गाइडेड मिसाईल व्ही तीन सह प्रगत मानवरहित हवाई वाहनाची यशस्वी चाचणी पूर्ण केली. ब. ऑस्ट्रेलियाचा रॉकेट प्रयोग. ऑस्ट्रेलियाच्या पहिले स्वदेशी ऑर्बिटल रॉकेट एरिस चाचणी उड्डाणानंतर चौदा सेकंदांत कोसळले. क. ज्ञान भारतम मिशन. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्राचीन हस्तलिखितांचे डिजिटलीकरण करण्यासाठी जुलै अठ्ठावीस रोजी ज्ञान भारतम मिशन सुरू केले. बजेट साठ कोटी रुपये. तीन. महिला आणि समाजविकास. अ. कोपा अमेरिका फेमिनिना दोन हजार पंचवीस महिला फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद ब्राझीलने जिंकले. ब. भारतातील पहिली ए I anganwadi. Nagpur जिल्ह्यातील वडधामना येथे भारतातील पहिली ए आय सक्षम अंगणवाडी स्थापन, मिशन बाल भरारी अंतर्गत प्रकल्प. चार. शिक्षण, इंटरनेट आणि सुविधा. अ. हिंदीत एम बी बी एस शिक्षण. मध्य प्रदेशातील जबलपूर येथे भारतातील पहिले हिंदी माध्यमातील एम बी बी एस शिक्षण सुरू, पन्नास जागा उपलब्ध. ब. हर घर फायबर उपक्रम गोवा. गोवा राज्याने प्रत्येक घरात हाय स्पीड इंटरनेट पोहोचवण्यासाठी हर घर फायबर उपक्रम सुरू केला. क. श्री छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्र J N U J N U Delhi येथे जुलै चोवीस रोजी संरक्षण व सामरिक अभ्यास केंद्राची पायाभरणी, उद्घाटन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. पाच. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. World Champions League of Legends दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे विजेतेपद दक्षिण आफ्रिकेने पटकावले. ब. प्रेह विहार मंदिर वाद. कंबोडिया थायलंड सीमावरील प्रेह विहार मंदिरावरून दोन्ही देशांमध्ये वाद. एकोणीसशे बासष्ट साली आंतरराष्ट्रीय न्यायालयाने मंदिर कंबोडियाचे असल्याचा निर्णय दिला. सहा ऑगस्ट दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे बावन्न राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना. जन्मदिवस. अठराशे एक्क्याऐंशी पेनिसिलिन औषधाचे निर्माते, नोबेल पारितोषिक विजेते स्कॉटिश शास्त्रज्ञ अलेक्झांडर फ्लेमिंग यांचा पश्चिम स्कॉटलंड येथील लॉकफिल्ड फार्म येथे जन्म. मृत्यू अकरा मार्च एकोणीसशे पंचावन्न.
मृत्यू दिवस एकोणीसशे पंचवीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक राष्ट्रगुरू सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांचे निधन. जन्म दहा नोव्हेंबर अठराशे अठ्ठेचाळीस.